sangli Krishna नदीची पूर पातळी 32 फुटावर, पूर धोका परिस्थिती कायम, प्रशासन सतर्क. पालकमंत्री नामदार सुरेश खाडे यांनी केली पूर परिस्थितीची पाहणी, प्रशासनाला दिल्या सूचना. sangli कृष्णा नदी पुलावर पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, जिल्हा अधिकारी राजा दयानिधी, पाटबंधारे अधिकारी तसेच महानगरपालिका आयुक्त, जिल्हा पोलीस प्रमुख यांनी आज दिनांक 25 जुलै 2024 रोजी सकाळी 9:30 पुराची पाहणी केली. त्यावेळी डॉक्टर खाडे म्हणाले,
आणखी काय त्याचा टॉयलेटचा प्रश्न असेल, काय प्रश्न असेल तर नगरपालिका टॉयलेटची सगळी सोय करेल. कुठेही यंत्रणा कमी पडणार नाही हे मी सांगतो.
नाही, आता स्थलांतर झाले त्यांची कुठे सोय केली आहे?
आता काय काय पुलावरून पाणी चालले ते वाहतुकीसाठी बंद केलं आपण आता.
अलमट्टी प्रशासनाशी काय समन्वय साधला आपण? अलमट्टी प्रशासनाशी
आता मी पाहणी करणार आहे. पाहणी केल्यानंतर परिस्थिती बघून मी देवेंद्र भाऊशी बोलणार आहे की साहेब, अलमट्टीचं पाणी डिस्चार्ज वाढवावं लागेल, कारण कोयनेचा डिस्चार्ज वाढतोय आणि त्यामुळे पुराची भीती इथं sangli कोल्हापूरला येते. त्यामुळं आपण अलमट्टीचा डिस्चार्ज ताबडतोब वाढवायची विनंती करा. अलमट्टी आता मला वाटतं 2 लाख आहे, 2.5 लाख करते ते आता केलंय ते स्टार्ट केलं त्याने, 2.5 लाख केलं तरी त्यांनी केलेलं आहे, पण तरी पण आणखी काय लागलं तर निश्चितच मी वरती टॉपला देवेंद्र भाऊशी बोलून आणि ते मंत्री आहेत, त्या मंत्र्यांना बोलून मी ताबडतोब त्यांचा रिलीफ.
सध्या 2,50,000 क्युसेक्स हा अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि sangli कोल्हापूर पूर परिस्थिती वाढल्यास कर्नाटक सरकार बरोबर गरज पडल्यास स्वतः बोलतो. तरी पूर पट्ट्यात येणाऱ्या लोकांनी सावधानतेसाठी स्वतः प्रशासनाने केलेल्या सोयीने स्थलांतर करून प्रशासनाला सहकार्य करावे. भिलवडी येथे आज सकाळी 10 वाजता तासगाव आष्टा पुलाजवळ भिलवडी येथे 33 फूट पाण्याची पातळी होती. पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर सतत असल्याने नदीकाठच्या लोकांनी स्थलांतर होऊन प्रशासनास सहकार्य करावे असे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. सांगलीहून विशेष प्रतिनिधी अमृत राजमाने, Vision News, sangli.